आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा लावला जातो. ज्यांच्याकडे घटस्थापना असते तर त्यांच्याकडे तर अखंड दिवा हा लावलाच जातो, पण घटस्थापना नसेल तरी देखील हा अखंड दिवा तुम्ही लावू शकता. तर अखंड दिव्याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. अखंड दिवा लावताना या दिव्यामध्ये तेल टाकावे की तूप टाकावे, त्याचबरोबर नऊ दिवस नवरात्रीमध्ये हा दिवा अखंड सुरू राहण्यासाठी दिव्यामध्ये तुम्ही फक्त ही एक वस्तू टाकायची आहे. जर ही फक्त एक वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकली तरी देखील नऊ दिवस हा जो अखंड दिवा आहे तो तेवत राहणार आहे, प्रज्वलित राहणार आहे. त्यामुळे बघा, खूप साऱ्या वस्तू दिव्यामध्ये टाकणं हे तुम्ही टाळायचं आहे. बरेचसे व्हिडिओ आपण पाहत असतो, दिव्यामध्ये हे टाका ते टाका, पण बघा अशा खूप साऱ्या वस्तू अखंड दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या नाहीत. जी मी सांगणार आहे ती फक्त एक वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाका. दिवा तुमचा नऊ दिवस काय तर दहा दिवस बारा दिवस देखील तसाच राहील, तो अजिबात विझणार नाही. आणि त्याचबरोबर एक वस्तू आपल्याला अखंड दिव्यामध्ये अजिबात टाकायची नाही. बघा, ही वस्तू आपण अखंड दिव्यामध्ये टाकतो कारण बरेचसे व्हिडिओ वगैरे आपण बघितलेले असतात आणि दिव्याला जास्त काजळी धरू शकते. त्यामुळे बघा, ही वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकणं टाळायचं आहे आणि जी मी तुम्हाला वस्तू सांगणार आहे तीच तुम्ही या दिव्यामध्ये टाकायची आहे. बघा, दिव्याला काजळी पण जास्त धरणार नाही आणि त्याचबरोबर दिवा हा विझणार देखील नाही, मालवणार नाही आणि नऊ दिवस चांगला तो दिवा जो आहे जशाचा तसा राहणार आहे. तर आपण आधी बघूया की अखंड दिव्याची स्थापना कशी करायची किंवा अखंड दिवा नवरात्रीमध्ये कसा लावायचा. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगते आणि नंतर तुम्हाला दिव्यामध्ये कोणत्या वस्तू आपण टाकायच्या आहेत किंवा जी वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायचीच आहे ती मी सांगणार आहे. याशिवाय कुठली वस्तू आपल्याला आवर्जून टाळायची आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी घटस्थापना असणार आहे. त्यामुळे अखंड दिवा हा आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबरला सोमवारी प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे घट असतील तर अखंड दिवा हा आपण लावायचाच आहे, पण घट नसताना देखील तुम्हाला अखंड दिवा लावायचा असेल तर तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावू शकता.
घट असतील किंवा तुमच्याकडे घट नसतील तरी देखील देवघरातले देव जे आहेत ते पानावर आपल्याला स्थापित करायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा जो आहे घटस्थापनेच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही हा दिवा संपूर्ण दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेत प्रज्वलित करू शकता. बघा, घटस्थापनेचा तो दिवस असतो, त्यामुळे तुम्ही संपूर्ण दिवसभर संध्याकाळी देखील तुम्ही असा हा दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही पितळेचा दिवा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकता, मातीचा दिवा घेऊ शकता, म्हणजेच मोठी पणती जी असते तर तशी तुम्ही घेऊ शकता किंवा दगडी दिवाही घेऊ शकता. आता आपण बघूयात घटस्थापने दिवशी अखंड दिव्याची स्थापना कशी करायची किंवा अखंड दिवा कसा लावायचा. आता बघा, या ठिकाणी एखादा छोटासा पाट किंवा मग छोटासा चौरंग जो मिळतो तर तो तुम्ही आणा. त्यावर असं लाल वस्त्र आपल्याला टाकायचं आहे आणि त्यावर तांदळाची रास आपल्याला करायची आहे आणि त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तांदूळ घेताना ते अखंड घ्या आणि अखंड दिव्यासाठी थोडेसे तांदूळ जे आहे ते विकत आणा. वापरलेले तांदूळ कसेही हात लागलेले असतात तर ते वापरू नका. त्यावर एक आपल्याला डिश ठेवायची आहे आणि त्यावर पुन्हा आपल्याला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्यावर पण हळद कुंकू अर्पण करायचे. आता डिश का ठेवायची तर दिव्यामधून तेल हे पाझरत असतं आणि त्यामुळे आपल्याला अशी ही डिश जी आहे तर ती ठेवायची आहे. तुम्ही छोटंसं ताम्हण ठेवलं तरीही चालेल. आता जो दिवा आपण घेतलेला आहे तो या तांदळावर ठेवायचा आहे आपल्याला. आता या ठिकाणी मी मातीचा दिवा घेतलेला आहे. जो पूर्वीपासून तुमच्या घरामध्ये दिवा वापरला जातोय किंवा जो वापरत आहे तर तो तुम्ही घेतला तरी चालेल. पितळेचा घ्या किंवा कुठल्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल. आता त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. या ठिकाणी मी तेल टाकलेलं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे तेलाचा की तुपाचा दिवा लावायचा आणि तूप जर वापरणार असाल तर कशा प्रकारे वापरायचे. तर बघा, तेलामध्ये अशी ही जी वात आहे ती आपल्याला बुडवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही जी वात आहे ती तयार करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे आपल्याला जोडवात तयार करून घ्यायची, म्हणजे दोन वाती वेगवेगळ्या वळायच्या आणि त्या एकत्र करायच्या, म्हणजे जोडवात करून अखंड दिव्यामध्ये आपल्याला ती टाकायची असते.
आता बघा, हा दिवा आपल्याला आपण अशा प्रकारे तयार करून घेतलेला आहे. हा दिवा तुम्हाला जिथे तुम्ही घट बसवणार आहात तर तिथे प्रज्वलित करायचा आहे. घट नसतील तर देवघरामध्ये देवांच्या समोर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मातीचा दिवा असेल तर आधी तुम्ही तो पाण्यामध्ये बुडवून घ्या, पाण्याने धुवून घ्या आणि नंतर कोरडा करून तो तुम्ही वापरू शकता. अखंड दिवा घेत असताना तो थोड्या मोठ्या साईजचा घ्या, म्हणजे पटकन तो विजत नाही. त्यामुळे अखंड दिव्यासाठी कुठलाही दिवा असू द्यात, पण तो मोठ्या आकाराचा आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही या दिव्यामध्ये तिळाचं तेल वापरू शकता किंवा मग गाईचं तूप वापरू शकता. असं म्हटलं जातं की तिळाच्या तेलाने दिव्याला क काजळी जी आहे तर ती कमी प्रमाणामध्ये येते, जास्त काजळी धरत नाही, म्हणून तिळाचं तेल हे वापरलं जातं. आणि जर तुम्ही दिव्यामध्ये तूप वापरणार असाल तर फक्त गाईचं तूप जे आहे, शुद्ध तूप, तेच आपल्याला अखंड दिव्यासाठी वापरायचं आहे. गाईचं तूप मिळत नाहीये, मग मी साधं वापरू का, म्हशीचं तूप वापरू का? तर बघा, शक्यतो अखंड दिव्यासाठी गाईचं तूपच आपण वापरायचं आहे. गाईचं तूप मिळणं अशक्य असेल, नऊ दिवस हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे नऊ दिवसापुरतं जर तुमच्याकडे गाईचं शुद्ध तूप असेल तरच तुपाचा दिवा तुम्ही लावा, नाहीतर मग तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी जर तेलाचा दिवा लावला, तिळाच्या तेलाचा, तर तुम्हाला नऊ दिवस त्यामध्ये तेलच टाकायचं आहे. आणि जर तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावला तर नऊ दिवस तुम्हाला त्यामध्ये तूपच टाकायचं आहे. पहिल्या दिवशी तिळाचं तेल टाकलंय, नंतर तूप टाकलंय, पुन्हा तेल टाकलंय, असं आपल्याला करायचं नाही. त्यामुळे तुम्ही दिव्यामध्ये एकतर तिळाचं तेल वापरायचं आहे किंवा शुद्ध जे गाईचं तूप आहे तर ते आपल्याला दिव्यासाठी वापरायचं आहे. आणि अशा प्रकारे दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. हळद कुंकू लावत असताना आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आपल्याला, किंवा नवार्णव मंत्र जो आहे त्याचा अवश्य तुम्ही जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जप करायला विसरू नका. असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर जो अखंड दिवा आहे तर बघा, त्याची जर मधली वात असेल तर तुम्ही दिशेचा काहीच त्यामध्ये प्रॉब्लेम किंवा अडचणी येत नाही. तर ती वात जी आहे मधली वात ती ब्रह्मांडाकडे असते. पण अशा प्रकारे जर दिवा असेल तर त्या दिव्याची वात तुम्ही पूर्वेला करा किंवा मग तुम्ही उत्तर दिशेला याची वात करू शकता. पूर्व दिशा ही सूर्यनारायणाची दिशा समजली जाते, त्यामुळे पूर्वेला दिव्याची वात करणं हे देखील शुभफलदायी असतं. आणि उत्तर दिशा ही कुबेर आणि माता लक्ष्मीची दिशा समजली जाते, त्यामुळे तुम्ही उत्तर दिशेला देखील ही वात करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला दिव्याचं पूजन झाल्यानंतर फुलं किंवा मग छानसा असा गजरा अखंड दिव्याला अर्पण करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये आपल्याला जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे भीमसेनी कापूर. लक्षात घ्या, अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापूरच तुम्ही टाका. भीमसेनी कापूर बघा अशा प्रकारे तुम्हाला मिळतो, ज्याच्या प्रॉपर गोल चौकोनी अशा वड्या नसतात, पण असा ओबडधोबड असा तुकडे पडलेला हा कापूर असतो. हा कापूर नैसर्गिक कापूर म्हणून ओळखला जातो. त्यामुळे बघा याची एक वडी किंवा दोन वड्या तुम्ही या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. बघा हा जो भीमसेनी कापूर आहे तर हा जेव्हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा याला काजळी धरत नाही किंवा याचा धूर होत नाही. त्यामुळे जेव्हा आपण दिव्यामध्ये अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापूर टाकतो तेव्हा दिव्याला कुठल्याच प्रकारची काजळी धरत नाही. त्याचबरोबर ऑक्सिजन जो असतो तर तो खेळता राहतो आणि दिवा हा मालवत नाही, तर दिवा हा प्रज्वलितच राहतो आणि त्या कापराचा सुवासिक वास हा तेलामध्ये उतरतो. त्यामुळे बघा तुम्ही अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापराचीच वडी टाकायची आहे. रोज एक जरी वडी त्यामध्ये टाकली तरीही चालेल, पण बघा जेव्हा आपण साधावाला कापूर वापरतो तेव्हा त्या कापराचा बघा जाळल्यावरती धूर होतो, म्हणजेच त्या कापराच्या वडीने जास्त प्रमाणामध्ये दिव्याला काजळीही धरू शकते आणि त्यामुळे आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता भीमसेनी कापूर हा कुठेही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे तो तुम्ही नक्की आणा आणि अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापराची वडी आपल्याला टाकायची आहे. आणि दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे चांगल्या फुलाचं एक लवंग आपल्याला दिव्यामध्ये टाकायचं आहे.
आता हे लवंग तुम्ही नवीन आणून ठेवा, वापरलेले लवंग अखंड दिव्यामध्ये तरी वापरू नका. कापूर देखील नवीन तुम्ही ही डबी आणून ठेवा आणि तो कापूर आणि हे जे लवंग आहे तर ते नवीनच आणायचं आहे आणि अशी अखंड फुलाची लवंग देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता बघा, लवंग हे देखील अत्यंत सुवासिक असतं, त्यामुळे ते आपल्याला अखंड दिव्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे देखील एक सुवासिक वास आपल्या घरामध्ये दरवळतो. त्यामुळे बघा, या अखंड दिव्यामध्ये आपल्याला एक चांगल्या फुलाचं लवंग टाकायचं आहे आणि त्याचबरोबर भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. लवंग तुम्ही फक्त एकच टाकलं पहिल्या दिवशी तरीही चालेल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही नऊ दिवस नऊ लवंगा देखील टाकू शकता. म्हणजे प्रत्येक दिवशी एक अशी चांगल्या फुलाची लवंग तुम्ही टाकू शकता किंवा फक्त पहिल्याच दिवशी एक लवंग तुम्ही दिव्यामध्ये टाकलं तरीही चालू शकेल. आणि कापराची वडी मात्र आपल्याला रोज अगदी छोट्या साईजची जरी कापराची वडी टाकली तरीही चालेल, पण तुम्ही रोज देखील ही कापराची वडी अखंड दिव्यामध्ये टाकू शकता. पण लक्षात घ्या, दिव्यामध्ये भीमसेनी कापराचीच वडी वापरा, यामुळे दिव्याला काजळी धरत नाही, त्याचबरोबर दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि हा प्युअर असा कापूर असतो, नैसर्गिक कापूर याला म्हटलं जातं. त्यामुळे बघा, या दिव्यामध्ये हा कापूर जो आहे तो भीमसेनी कापूरच वापरा, यामुळे दिवा जो आहे तर तो मालवत नाही ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे. आणि दुसरी वस्तू म्हणजे लवंग, बस एवढ्याच दोन वस्तू या दिव्यामध्ये टाका. आता बघा, बरेच जण एक वस्तू जी आहे तर ती अखंड दिव्यामध्ये टाकतात, पण बघा ही वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायची नाही आणि ती म्हणजे हळद. तुम्ही दिव्यामध्ये जेव्हा हळद टाकता तेव्हा बघा त्या दिव्याला काजळी धरू शकते, त्यामुळे आपल्याला दिव्यामध्ये अखंड दिव्यामध्ये हळद ही टाकायची नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, जर तूप वापरणार असाल तर गाईचं तूप वापरा, देशी गाईचं शुद्ध तूप वापरा. कारण बरेच जण असं करतात की म्हशीचं तूप वापरतात किंवा मग इतर कुठलं तरी तेल वापरतात आणि त्यामध्ये हळद टाकतात. पण बघा, त्यामुळे दिव्याला काजळी जास्त प्रमाणामध्ये धरू शकते. हे टाळण्यासाठी दिवा हा एकतर गाईच्या शुद्ध तुपाचा लावा किंवा मग तिळाच्या तेलाचाच दिवा लावा आणि त्यामध्ये हळदीचा वापर करू नका, हळद टाकू नका, यामुळे दिव्याला काजळी धरू शकते.
तर या गोष्टी नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. आणि बघा, चुकून जरी दिवा मालवला, विझला तरीही तुम्ही कशाचं टेन्शन घेऊ नका. काय होईल आता, विचित्र काही घडेल का घरामध्ये, माझ्याकडून काय चूक झाली, हा कसला संकेत आहे देवीचा, असं तुम्ही काहीही मनामध्ये शंका आणू नका. आपल्या कुलदेवीचं स्मरण करा आणि त्यानंतर अगदी शुद्ध अंतकरणाने, प्रसन्न मनाने पुन्हा दिवा प्रज्वलित करा, काहीही शंका मनामध्ये न ठेवता. तर अखंड दिव्याविषयीची सगळी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. नऊ दिवस हा दिवा आपल्याला ठेवायचा असतो. अगदी नवमीपर्यंत हा दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा असतो. माहिती तुम्हाला नक्कीच यूजफुल वाटली असेल तर तुमच्या इतर मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.